नमस्कार मंडळी, मी नम्रता ठाकूर पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही बोलाल आज ही कुठे आले? तर मंडळी, आपण आलो आज तळोजाला. तळोजाला कोणाकडे आलो तर आपली प्रमिला ताई आहे, तिने नवीन घर घेतलेलं आहे, तर आपण तिच्याकडे पूजेला आलो. तर मग चला पाहू घर. तर मंडळी, आता आपण घर पाहूया. सुंदर असं घरात तिने इंटिरियर केलेलं आहे. सगळे आपली मस्त पूजा वगैरे आटपून बसलेली आहेत.
ए पूजा कर, ए पूजा कर.
तर मंडळी, आता नाटक चालू आहे सगळ्यांना पूजा करायची.
पंखा बंद करा, पंखा बंद करा. अरे हे काय पदर घे खांद्यावरून.
तर मंडळी, ही आहे घराची ओनर म्हणजे आपली प्रमिला ताई. आता दमलेली आहे, कुंकू बिंकू भरलेला आहे. आणि आमचे भाऊ कुठे गेले? भाऊ भाऊ मंडळी, भाऊ हाफ पॅन्ट वर आहे. तर मंडळी, त्याला एवढा कंटाळा आलाय ना का ते हाफ पॅन्ट वर बसलेले आहेत. आता पाहूया घरात कोण कोण आहे. हाय.
माझा दिवा प्रज्वलित करताना.
तर मंडळी, इथं घंटा देवाला घंटी वाजून उठवत आहे, आता झोपलेले आहेत देव. तर आपण पाहूया ताईने केलेली पेंटिंग. अप्रतिम अशी पेंटिंग केलेली आहे. ही बघा, ही एक आहे आणि ही पण ताईनेच केलेली आहे पेंटिंग. देवाला पण छानच केलेलं आहे. ही पेंटिंग पण सुंदरच आहे. ही पण छानच पेंटिंग केलेली आहे. आता आपण घराचा टूर करू. तर मंडळी, इथं त्यांनी ब्लॅक काच का लावलं हे कोणाला अजून समजलेलं नाही. हा.
कमेंट मध्ये सांगा.
हा, कमेंट मध्ये तुम्हाला समजलं असेल तर सांगा लवकर.
कमेंट मध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला पेंटिंग कशी आवडली आणि काही असेल तर नक्कीच द्या.
आणि हा. आणि काळ्या काच का लावल्या ते पण सांगा.
आता पुढची
हा, आता पुढची टूर. आता माणसाने घर भरलेलं आहे, आम्हाला जायलाच जागा नाही.
या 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 या.
मंडळी, आमचे भाऊ बघा. हाय. तर मंडळी, आपण गॅस बघूया. मला तर खूप आवडलेली आहे गॅस बघा.
गॅस ना दिसत.
एक नंबर अशी गॅस घेतलेली आहे. चिमणी बिमणी मस्त बसवलंय ना. हा बेडरूम आहे. आराम चाललाय बेडरूम मध्ये. हा वॉशरूम पण बघूया आपण. वा, मस्त केलंय रे, सुंदरच आहे.
खरंच अप्रतिम असं केलेलं आहे. सगळं खर्च ताईने केलाय, बिल्डर कडून काय नाही मिळालेलं आहे. आमचे भाऊ झोपलेले, त्यांना मी झोपेतनं उठवलेलं आहे. <laughs> चला आता काय डान्स करतात काय बघूया. मंडळी आता जेवायला बसलीत सगळी. आता आम्ही पण बसतो जेवायला. काय काय आहे जेवायला? डाळ भात, मटर पनीरची भाजी, गुलाबजाम. आता आम्ही पण, दादा आम्हाला सगळ्यांना वाढतोय जेवण. चला बसू जेवायला.
भाजी तिखट आहे.
हे जेवताना हाय कर ग, हुशार आहे.
जेवणारे वाढणारे.
बबलू हाय कर, बबलू हाय कर.
आणि सुप्रियाचा आणि अश्विनीचा पण काढ दिनेश.
प्रणव हाय कर.
अश्विनीचा दे.
मंडळी, तुम्हाला ताईचं घर कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.